आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, बदलापूरच्या घटनेवर राजकारण तापलं, बावनकुळेंचा पलटवार. बदलापूर बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर आता या घटनेवरून चांगलंच राजकारण तापलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधकांकडून बदलापूरच्या घटनेचं राजकारण होत गेलं असून त्यानुसार महाविकास आघाडीकडून 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा विरोधकांनी या घटनेचं राजकारण करू नये, आंदोलनात सहभागी झालेले लोक कुठून आले, कोण होते असे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री eknathshinde आणि गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. बदलापूरच्या घटनेत राजकारण दिसत असेल तर मुख्यमंत्री सुद्धा विकृतच, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी बदलापूरच्या घटनेवर सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला होता. त्यावर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घडलेल्या बलात्काराच्या घटनेची माहिती शेअर केली आहे. तसंच स्वतःचा तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट अशी गत उद्धव ठाकरेंची असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. राज्यात सध्या विकृतीचा व्हायरस पसरलेला आहे. ठाणे जिल्हा हे मुख्यमंत्री यांचं घर आहे, ते दुष्कृत्य ते मान्य करताय का? पोलीस ढिम्म आहेत म्हणून जनता पेटून उठली नाही तर काय करणार? मुख्यमंत्री कुठे होते? ते रत्नागिरीमध्ये राख्या बांधत होते, राखीला तरी जागा. मुख्यमंत्री यांना बदलापूरला जायचं होतं तर हे रत्नागिरीमध्ये जाऊन बसले, त्यात गुलाबी जॅकेटसुद्धा होतं, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्यावर आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी पलटवार केलेला आहे. उद्धव ठाकरे कशाला दिशाभूल करता? तुमच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात महिलांवरील अत्याचाराच्या घटना आठवा, असं म्हणत भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घडलेल्या बलात्कारांच्या घटनेची माहिती शेअर केली आहे.
इतकं खालच्या दर्जाचं गलिच्छ राजकारण करणारे उद्धव ठाकरे गटाचे नेते, ज्यांना प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट करायचं आहे. devendrafadnavis त्यांना संताजी धनाजीसारख्या पाण्यात दिसतात आहे आणि त्यांना माहिती आहे की देवेंद्रजीच्या विरुद्ध काही केल्याशिवाय महाराष्ट्रात त्यांची किंमत वाढत नाही. कोणी उठसूट देवेंद्रजी बोलतात, आपली किंमत वाढवून घेतात. या घटनेचं गांभीर्य सरकारने घेतलं आहे आणि इतकं गांभीर्य घेतलं आहे की साऱ्या ज्या ज्या सरकारला करायला पाहिजे त्या बाबी सरकारने केल्या आहे. सरकार पुढे करेलही, पण प्रत्येक घटनेमध्ये राजकारण करणे हे आता उद्धव ठाकरेंची त्यांच्या टीमची चेला चपाटाची सवय झाली आहे. त्यामुळे मला वाटतं या घटनेला सर्व पक्ष मिळून, या राज्यातले सर्व पक्ष सर्व विचार एकत्र येऊन अशा घटना महाराष्ट्रात घडू नये याकरता काम केलं पाहिजे. अशा घटनामध्ये विरोधी पक्ष आणि पक्ष सत्ता पक्ष एकत्र आले पाहिजे आणि एकत्र येऊन पोलिसांचं मनोबल वाढवून अशा लोकांना ठेचून काढलं पाहिजे, याकरता काम करण्याची गरज आहे.
ajitpawar जबाबदार आहेत. अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली.
काय?
अजित पवारांनी राजीनामा द्यावा या घटनेवरनं. लाडक्या बहिणीची योजना एका बाजूला राबवतात आणि अशा पद्धतीने घटना घडते.
आता विरोधी पक्षाला राजीनामा मागितल्याशिवाय काही कामच राहिलं नाही. त्यांनाही माहीत झालं आहे की महाराष्ट्राच्या सरकारने एवढं चांगलं काम केलं आहे की महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेना महायुती सरकार मान्य केलं आहे. पुढेही हे सरकार प्रचंड बहुमताने येईल अशी मान्य झालं आहे लोकांना. आणि जेव्हा पायाखालची वाळू घसरायला लागली तेव्हा राजीनाम्याच्या गोष्टी करताय. जरा घोडा मैदान समोर आहे, घोडा मैदानात या, जनतेमध्ये जा. आम्ही चांगलं काम केलं असेल तर लोक आम्हाला मत देतील. मला विश्वास आहे की महाराष्ट्र सरकारने, महायुतीने चांगलं काम केलं. एकनाथजी, देवेंद्रजी, ajitpawar या तीनही नेत्यांनी आपापलं कौशल्य या महाराष्ट्राकरता पणास लावलं. आणि जेव्हा तीन कौशल्यवान नेते, एकनाथजीचं आपलं वेगळं कौशल्य आहे, देवेंद्रजीमध्ये व्हिजनरी नेता म्हणून त्यांची ओळख आहे, अजित पवारामध्ये एक कडक शिस्तप्रिय कार्यकर्ता आहे, हे तिहेरी एकत्र आल्यामुळं विरोधकाची त्या ठिकाणी पायाखालची वाळू सरकली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.